आज नांदेड येथून आज राजमंडरी येथे जात आहे. अत्यंत आम्हाला पहिला अनुभव आहे आमच्या या टूरचा, म्हणून आज आम्हाला खूप आनंद होत आहे.
वासवी टूर्सच्या सौजन्याने निघालो आम्ही देवदर्शनाला. वासवी टूर्सच्या सौजन्याने निघालो आम्ही देवदर्शनाला. लाभो आम्हा लाभो तुमची साथ आम्हाला, लाभो तुमची साथ आम्हाला.
चांगल्यासाठी प्रयत्न करणे, ऑटोवर बोली करणे, या सगळ्या गोष्टीपासून रिलॅक्स राहिलो. योग्य प्रकारे समाधानकारक दर्शन झालेले आहे.
तिन्ही दिवस एवढा छान टूर झालेला आहे आणि सगळे अगदी वेळेवर सगळ्या गोष्टी, नाश्ता, चहा, जेवण्याचं पण जेवण्याचं पण इतकं व्यवस्थित व्यवस्था होती आणि अगदी टाईम इकडे तिकडे झाले की दोघं.
हा इतका आवडला आणि यामध्ये मला तुमचा काका काकूचा स्वभाव खूप आवडला आणि आता असं वाटत आहे की पुढचा टूर मी कधी करेल तुमच्यासोबत.
ही टूर करताना तुम्हाला घरच्यासारखं वातावरण भेटते, सर्व दर्शन व्यवस्थित होतात आणि आनंदाचे जे अतिउच्च क्षण आहे ते दर्शन असो, खाण्यापिण्याचा असो का प्रवास असो, हा सुखकर, अधिक समाधानकारक आणि तृप्त होण्यासाठी मला वाटतं की वासवी टूर्समुळे तुम्ही एकदा नक्कीच त्याचा एक अनुभव घ्यावा असं मला वाटतं.